हो, बरं, कोणीतरी मलाच माझ्याच लाईफबद्दल काहीतरी संकेत दिलेले आहेत. <laughs> बेडरूममध्ये ते असे कपडे मांडलेले असायचे आणि मग मी आणि माझी बहीण खूप एक्सायटेड असायचो, तुला काय दिलंय, मला काय दिलंय वगैरे.
काय स्पेशल?
हातात गिफ्ट दिसलं बाबांच्या तरच ओवाळायचं. <laughs> भाजून घ्यायचे. मग त्याच्यानंतर आपल्या साजूक तुपामध्ये जे काही तुम्हाला आवडतं, मग ते कढीपत्त्यापासून, मिरचीपासून, की मंदार देवस्वी तेव्हा त्या सिरियलचे प्रोड्युसर मला वाटतं माझ्याबरोबर उभं राहावं तेव्हा माझा प्रेक्षक वर्ग माझ्याबरोबर उभा असतो आणि I am very thankful for that.
जेव्हा नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे वीण दोघातली ही तुटेना मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे आपली लाडकी स्वानंदी म्हणजेच तेजश्री. आणि खरं तर दिवाळीची सुरुवात झाली आहे, तेजश्रीने पंती रंगवायला घेतली आहे. कशी आहेस?
खूप एक्सायटेड आहे. I think colours हे थेरपी असते, त्यामुळे मला फारच मजा येते पणती रंगवायला. टाडा!
आणि खरं तर इथे आपण म्हटलं दिवाळीची सुरुवात झाली आहे, पण तेजश्रीची दिवाळीची सुरुवात झाली आहे का शॉपिंगची वगैरे?
तेजश्रीला दिवाळीचं शॉपिंग करायला वेळच नाही आहे, कारण तुम्ही सिरियल बघताय त्यामुळे तुम्हाला माहिती आहे स्वानंदी आणि समरची लगीन घाई चालू आहे आणि सगळं लग्नघर झालेलं आहे, त्यामुळे आम्ही ऑलमोस्ट रोज शूट करतोय. पण आम्ही सेटवर त्या दिवाळीच्या वातावरणात सुद्धा आहोत, कारण ते लग्नाचं घर म्हटल्यामुळे ते असं मंगलमय आहे, छान छान असे आम्ही तयार होतोय. असे जसे आज मी तुम्हाला दिसते तसे रोज वेगवेगळ्या नवीन नवीन अटायर्समध्ये तयार होतोय. घरं सजवलेली आहेत आमची, त्यामुळे परवाच मी अशी शूटला आले आणि असं सजवलेलं घर बघून म्हणाले की अरे एकदम सेटवर दिवाळी सुरू झाल्यासारखं वाटतंय ना, त्यामुळे छान वाटतंय.
आणि खरंच आहे ना, हे जेव्हा दिवाळी येते तेव्हा हळूहळू लगीनघाई सुद्धा खरोखरची सुद्धा सुरूच होते. त्यामुळे मालिका आणि खरं आयुष्य नेहमी कधी कधी जुळूनच येतं.
ओ बरं, कोणीतरी मलाच माझ्याच लाईफबद्दल काहीतरी संकेत दिलेले आहेत.
नाही, नाही. पण तेजश्री, दिवाळीची शॉपिंग आता वेळ नाहीये, सगळं ठीक आहे, पण खूप आधी जर लहानपणीची एखादी आठवण असेल, कुठून सुरुवात होते दिवाळीची साधारणतः? कुठली गोष्ट सगळ्यात आधी मनात येते तेजश्रीच्या दिवाळी म्हटलं की?
ॲक्च्युली दिवाळी जवळ आली की ना जनरली आई आम्हाला सरप्राईज द्यायची की ती आमच्यासाठी दिवाळीमध्ये that's a mandatory thing की नवीन कपडे घेऊन यायचं. आणि मग आम्ही घरी येताना बरेचदा ती अशी बेडरूममध्ये ते असे कपडे मांडलेले असायचे आणि मग मी आणि माझी बहीण खूप एक्सायटेड असायचो, तुला काय दिलंय, मला काय दिलंय वगैरे. So I think that's the best memory I remember.
आणि भाऊबीजची वगैरे काही खास आठवण आहे? म्हणजे इथला रोहन तर खूप लाडका भाऊ आहे, आम्ही ऑफस्क्रीन सुद्धा बॉन्डिंग पाहतोय.
<laughs> आहेत. भाऊबीजेच्या पण छान छान आठवणी आहेत, कारण भाऊबीजेच्या दिवशी आमच्याकडे दिवाळीला आपण जे म्हणतो सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि भेटलं पाहिजे, तो आमच्या घरचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा असतो. त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी बाबांची भावंडं आणि परिणामी त्यांची मुलं जी आमची भावंडं आहेत, तसं आम्ही एकत्र भेटतो आणि भाऊबीज सेलिब्रेट करतो. आणि I think आमच्या भावांसाठी त्यातला सगळ्यात आवडता प्रकार हा असतो की सगळ्या बहिणी त्यांना पाया पडणार असतात, त्यामुळे त्या सगळ्या अख्ख्याच्या अख्ख्या रिच्युअल्समध्ये सगळे भाऊ असे वाट बघत असतात की चला पाया पडा म्हणून. <laughs>
आणि तेजश्री गिफ्टची वाट पाहते का म्हणजे?
हो, ऑफकोर्स, म्हणजे <laughs> हातात गिफ्ट दिसलं भावांच्या तरच ओवाळायचं.
काय स्पेशल गिफ्ट? <laughs>
<laughs> तोच हक्काचा दिवस असतो ना, त्यामुळे ती एक मजा असते.
देवाचाच. पण भाऊबीज खरं तर कसं घेवाण-देवाणचा दिवस असतो ना, म्हणजे रक्षाबंधनला आपली मजा असली तरी भाऊबीजला द्यावंही लागतं.
<clears throat> हो. हो. हो, पण तेवढंच ते आहेच, पण ते मॅन्डेटरी आहे. म्हणजे ते करण्यातही मजा येते, घेण्यातही मजा येते आणि मग कोणाला काय मिळालंय ते तिथल्या तिथे गिफ्ट उघडून बघायची, या सगळ्यातमध्येच खूप मजा असते.
नक्कीच. पण तेजश्री गेली कित्येक वर्ष सातत्याने मालिका करतेस आणि मालिकेचं शूटिंग आपल्याला माहिती आहे दिवस दिवसभर सुरू असतं.
बरोबर.
साधारणतः किती वर्ष आधी एकदम मजेदार दिवाळी साजरी केली आहेस?
हो, मजेदार दिवाळी दरवर्षी. मालिका असली, शूटिंग असलं तरी पण मला असं वाटतं बॅलन्स is very important. त्यामुळे सणवार असल्यावर त्याच्यातून वेळ काढून घरच्यांना वेळ देणं आणि सण सगळे सेलिब्रेट करणं हे मी करतेच.
येस, नक्कीच. आणि फराळाला किती हातभार असतो आणि उत्तम येतो?
अरे बापरे, त्यात बाकी काही मी बोलू शकत नाही बरं का. मला फराळ खाण्यामध्ये हातभार आमचा असतो, पण फराळात किती असतो असं असं नाही सांगता येणार, कारण हा त्या गोष्टीसाठी तेवढा वेळ नाही काढला जात.
नाही. पण असा एखादा पदार्थ बनवू शकते तेजश्री, असा कुठला आहे?
चिवडा.
येतो बनवता?
येस, मला चिवडा बनवायला आवडतो सुद्धा, सोपा असतो सगळ्यात, त्यामुळे.
रेसिपी तेजश्रीची स्पेशल रेसिपी ऐकूया चिवडाची.
अरे काय, आपले चिवड्याचे पोहे भाजून घ्यायचे, मग त्याच्यानंतर आपल्या साजूक तुपामध्ये जे काही तुम्हाला आवडतं, मग ते कढीपत्त्यापासून, मिरचीपासून, थोडासा जर का आल्याचा फ्लेवर आवडत असेल तर लसणाचा फ्लेवर आवडत असेल तर ठेचलेलं लसूण घाला, मग शेंगदाणे, आपले ते डाळीचे दाणे जे असतात ते, अशा सगळ्या गोष्टी एकत्र करून त्याच्यामध्ये हळदीची फोडणी देऊन ते छान परतून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही जे काय भाजून घेतलेत ते पोहे घाला आणि I think चिवडा तयार. आणि मला माफ करा जर का मी काय खूप काहीतरी चुकले असेल तर प्लीज मला माफ करा, पण हो, मी असा चिवडा बनवते. <laughs>
वा वा, मी म्हणजे टेम्पटिंग झालंय थोडं चिवडा खायचं, कारण आता दिवाळी सुद्धा येते.
<laughs>
सेटवर येणार आहे का फराळ वगैरे तेजश्रीच्या घरी?
हो हो, नाही म्हणजे आता या निमित्ताने मला वाटतं आपण मला माझ्या प्रोड्युसरबद्दल बोललंच पाहिजे, हेमंत सोनावणे, ज्याच्याशी मी पूर्वीही कुणार सुम्मी या घरशी या मालिकेच्या वेळी असोसिएटेड होते आणि तेव्हापासूनच मी पाहत आले आहे की मंदार देवस्ते तेव्हा त्या सिरियलचे प्रोड्युसर होते. पण सगळ्या छान छान माणसांबरोबर कामं करताना आम्ही जसं आमच्या जर्नीमध्ये चांगलं चांगलं घेत गेलो, तसं आज हेमंत सोनावणे जो आमचा प्रोड्युसर झालेला आहे, त्याचा पहिला शो आहे, तर त्यानेही त्याचं खूप कौतुक वाटतं की त्याने सगळ्या छान छान गोष्टी प्रोड्युसर्सकडनं घेतल्यात. त्यामुळे प्रत्येक सण हा सेटवर साजरा झाला पाहिजे, कारण कलाकार मोठ्या मनाने म्हणतात की बाबा ठीक आहे, हेही आमचं घर आहे आणि आम्ही इथे एकत्र सेलिब्रेट करतो वगैरे, पण घराची आठवण नाही म्हटलं तरी येते ना. सो अशा वेळी जेव्हा तुमचा प्रोड्युसर मग तो सेटवर फराळ अरेंज करतो किंवा आता कोजागिरी झाली तर कोजागिरीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल की कोजागिरीचं ते सगळ्यांना दूध, मसाले दूध त्यांनी आणलं होतं आणि प्रत्येक सणच हेमंत सोनवणे फार मनापासून साजरा करतात.
हो, आम्ही बाहेर.
कोणी बाहेरून सेट बघायला आलं तर त्यांना एक स्पेशल आपल्या युनिटकडनं गिफ्ट देणं किंवा बर्थडे सेलिब्रेट करणं. सो ही सेलिब्रेशन सगळी होतात आमच्या सेटवर.
नक्कीच. तर आता आपण पुन्हा पंतीकडे येऊया.
पण ती काय तुम्हाला वेळच दिलेला नाही आहे, मला गप्पांमध्ये अडकवून ठेवलंस आणि माझी पणती पूर्ण झालेली नाही आहे. सुरुवात केली आहे मी, पण I think पुढच्या एखाद्या सेगमेंटमध्ये पूर्ण झालेली पणती बघायला मिळणार आहे. एवढंच झालंय माझं.
बरं, हे पेंटिंग आता तू पंती रंगवतेस, पण तू चित्र काढतेस आम्हाला माहिती आहे. पण पंती साधारणतः लास्ट कधी रंगवली होतीस?
दरवर्षी.
दरवर्षी रंगव म्हणजे घरी रंग.
अरे साफ साफ करणार आहे हो, म्हणजे मला आवडते पणत्या रंगवायला.
खरंच कसं वेळ मॅनेज करते तेजश्री?
<laughs> आपल्या मनात असलं की I think सगळ्या गोष्टी मॅनेज होतात आणि वेळ मिळत नाही हा खूप मोठा एक्सक्यूज असतो आपणच आपल्या आयुष्याला दिलेला, पळवाट वाटते मला ती. त्यामुळे वेळ होतो ग मॅनेज करायचा म्हटलं की सगळं करता येतं. आणि इथे तर म्हणजे सुबोध दादा आणि मी दोघं असे कलाकार आहोत जे तीनही माध्यमामध्ये काम करतो, त्यामुळे हो वेळ मॅनेज होतो.
काम करता. हो.
हे तर सगळं. आणि हे मला वाटतं लिटल हॅपीनेस, छोटे छोटे आनंद आहेत आयुष्यातले, त्यामुळे ते असायलाच हवेत. तुम्हाला एवढीच मला अशीच करायची आहे दोन रंगांची पणती,
चालेल.
ही चालेल का? हे बघ, परफेक्ट.
हां, खरंच क्यूट वाटते. तर तू
शूटिंगची गडबड असल्यामुळे माझी पणती ही एवढीच रंगू शकते.
हां.
मला शॉर्टला बोलवणारे जातात, त्यामुळे मला जायला लागणार आहे. पण तू पूर्ण करणार आहेस का?
पण तेजश्रीवर इतकं प्रेम आहे प्रेक्षकांचं की ती पंती लोक खरं तर कमेंट्स करतील आम्हाला विकत घ्यायची आहे वगैरे. हो ना?
अरे that's really sweet of you. आणि हो, म्हणजे आहे बाबा, महाराष्ट्र प्रेम करतो आणि प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मला वाटतं माझ्याबरोबर उभं राहावं तेव्हा माझा प्रेक्षक वर्ग माझ्याबरोबर उभा असतो आणि I am very thankful for that. आणि मला जर जमलं तर मी माझ्या गोडगोड प्रेक्षकांनाही अशा पण त्या रंगवून देईन. पण हो, तुमच्या निमित्ताने आत्ता मी हे सांगू शकते, खूप प्रेम करतो महाराष्ट्र आणि thank you so much for that. मला जाणीव आहे आणि कायम असेल, राहील.
येस.
Thank you so much Tejashree आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तू तुझ्या प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
मी काय सांगेन बरं, दिवाळी आली आहे, छान दरवर्षीप्रमाणे पुन्हा एकदा आनंदात सण साजरा करा. सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, हा आत्ताचा क्षण आहे तो जगा आणि पुरेपूर जगून घ्या. कसलेही विचार डोक्यात आणू नका, काहीही टेन्शन्स घेऊ नका आणि just be in the moment. खूप मजा करा, सांभाळून राहा, फटाके फार फोडू नका, कारण थोडा निसर्गाबद्दलचा विचार करा, तो अवेअरनेस आपल्यात असू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही पाळीव प्राण्यांना इजा होईल किंवा त्यांच्यावर रंगच टाकले रांगोळीचे किंवा त्यांच्या जवळपास फटाके फोडले असं करू नका, कारण त्यांचे कान आणि त्यांचं ऐकणं हे खूप त्यांना त्या संवेदना त्यांच्या फार आपल्यापेक्षा जास्त तीक्ष्ण असतात, त्यांना त्रास होतो या गोष्टींचा. त्यामुळे त्यांनाही जपा, तुमच्या घरातल्यांना जपा, स्वतःला जपा आणि छान आनंदात दिवस साजरा करा.
Thank you so much.
Most welcome. Tada!
Thank you.
Work done here.